नमस्कार, तुम्हा सगळ्यांना होळीच्या ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा. आता होळी येते म्हणजे सगळ्यांच्या घरी पुरणपोळी बनणार आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे पुरण यंत्र असतं ते खाली येणार आहे. तर कोणी पुरण यंत्राचा वापर करून पुरण बनवतात तर कोणी मिक्सरमधून बनवतात. पण आज आपण अशी एक ट्रिक वापरणार आहोत ज्यामध्ये पुरण यंत्र पण नको आणि मिक्सरही नको आणि हातसुद्धा दुखणार नाही. त्यामुळे खूप सोप्या पद्धतीने मस्त मऊसूद असं पुरण कसं बनवायचं पटकन सुरू करूया.
तर इथे मी दोन कप चणा डाळ घेतलेली आहे आणि चणा डाळ रात्रभर भिजत ठेवली. इथे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डाळ चांगली भिजली तर ती चांगली उकडली जाते. आता सकाळी याच्या कुकरमधून तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत आणि डाळ बघा काय मस्त उकडलेली आहे. आता काय करायचं आहे, डाळीतलं पाणी आपल्याला वेगळं करायचं आहे म्हणून एका भांड्यावर चाळण ठेवायची आणि त्या चाळणीमध्ये ही सगळी डाळ ओतून घ्यायची आहे. म्हणजे डाळीचं जे पाणी आहे ते सगळं निथळून जाईल आणि डाळ थोडी कोरडी होईल. हाताने थोडंसं पसरवून घेऊया म्हणजे सगळं पाणी लवकर निथळेल. आता हा जो स्टॉक जो खाली आलेला आहे म्हणजे जे डाळीचं पाणी आलेलं आहे हे आपण कटाच्या आमटीसाठी वापरू शकतो. आता काय करायचं, पुरणासाठी जाड तळाचं भांडं घ्यायचं, कढई घ्या, टोप घ्या, पण ते जाड तळाचं घ्या म्हणजे पुरण तळाला चिकटणार नाही. आता जेवढी डाळ तेवढंच बारीक केलेला गूळ घ्यायचा, म्हणजे दोन कप डाळीला दोन कप बारीक केलेला गूळ. स्लो टू मीडियम गॅसवर गूळ आणि डाळ चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. हळूहळू गूळ वितळायला लागलं की डाळसुद्धा चांगली मुरेल त्यामध्ये. आता यामध्ये जायफळ घालायची आहे, म्हणजे जायफळ पावडर आणि सुंठ पावडर घालायची. मी फक्त जायफळ पावडर घालून घेतलेली आहे. चांगलं मिक्स करून झाल्यानंतर आपला जो पावभाजीचा मॅशर असतो त्याने डाळ मस्त बारीक करायची. सगळी डाळ व्यवस्थित बारीक करून घ्यायची आणि असं थोडंसं पुरण कोरडं झालेलं आहे आणि मस्त मऊसूद झालेलं आहे. तर पोळीसाठी पुरण आपलं तयार आहे.
तर मग आहे की नाही तुमच्या सोयीची ही टीप, त्यामुळे इतकी छान ट्रिक सांगितलेली आहे. मग आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करताय ना, पटकन सबस्क्राईब करा आणि बाजूला एक छोटी बेल आहे ती प्रेस करून ऑल सिलेक्ट करा, म्हणजे अशा छान छान टिप्स ट्रिक्स आणि मस्त सोप्या रेसिपी पटकन तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि हा व्हिडिओ तुमच्या फॅमिली फ्रेंड सर्कलमध्ये सुद्धा शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा ही माहिती पडेल. तर भेटूया अशा छान भागामध्ये नवीन रेसिपीसहित. तोपर्यंत नमस्कार.